बहुजन आघाडी पार्टी स्थापन केलेली आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची नोंदणी नसताना, रजिस्ट्रेशन नसताना तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची खऱ्या अर्थानं त्यांनी फसवणूक केलेली आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की ओबीसी बहुजन आघाडी पार्टी ही राजकीय पार्टी आहे आणि त्या पार्टीच्या माध्यमातून आम्ही उमेदवार उभा करणार असं त्यांनी सांगितलं. आपल्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो, आपल्याला देखील सांगू इच्छितो, माझ्या सर्व पत्रकार बंधूंना, मान्यता नसलेली ओबीसी बहुजन आघाडी पार्टी या पार्टीला नग्न अशी मतं पडणार आहेत. हा लाजीरवाणा पराभव होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीचा हा पराजय नसून प्रकाश शेंडगे यांचा वैयक्तिक हा पराभव होणार आहे. त्यामुळं कुणीही अशा प्रकारची गल्लत करू नये की ओबीसी बहुजन पार्टी म्हणजे महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचा चेहरा, असं मुळीच नाही. तर प्रकाश शेंडगे यांची वैयक्तिक पार्टी काढण्याचा आणि महाराष्ट्राला फसवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक पराभव असणार आहे असं आपल्याला मी या ठिकाणी नमूद करतो. प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात एकही सभा घेतली नाही. ज्यांनी ज्यांनी सभा घेतल्या त्या आयत्या व्यासपीठावर येऊन भाषणबाजी करण्याचा फक्त त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. वैयक्तिक ते कधीही माणसं त्या ठिकाणी जमू शकले नाहीत. मला असा दाट संशय आहे की प्रकाश शेंडगे हे प्रस्थापिताच्या हातातले भावले झालेले आहेत, कारण शरदचंद्रजी पवार साहेब यांनी विधान परिषद दिल्यामुळं शरदचंद्रजी पवार साहेब जेवढी त्यांना चावी देतात, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या गड्ड्याची यात्रा असेल किंवा वेगवेगळ्या यात्रा असेल, त्या यात्रेमध्ये चावीवरचं जे भावलं असतंय, खेळणं असतंय, जेवढी चावी देईल तेवढंच ते त्या ठिकाणी तो खेळणं उड्या मारतंय. तशा पद्धतीनं शरदचंद्रजी पवार साहेब त्यांना जेवढी चावी देतील तेवढ्याच उड्या मारण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, असं मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. प्रकाश शेंडगे यांना एवढी सुरक्षा आणि पोलिसांचा कॅनवा त्यांना या आरक्षणाच्या लढाईच्या संदर्भात देण्यात आला. मला आवर्जून आपल्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारायचा आहे.
की भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील, टीपी मुंडे साहेब असतील, यांनी ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात, ओबीसी आरक्षण बचाव संदर्भात महाराष्ट्रामध्ये रान उठवलं. गोपीचंद पडळकर साहेबावर या ठिकाणी इंदापूरमध्ये चप्पल फेकण्यात आला, हल्ला करण्यात आला. भुजबळ साहेबांना वेगवेगळ्या ठिकाणी अडवण्यात आलं, महादेव जानकर साहेबांना वेगवेगळ्या ठिकाणी अडवण्यात आलं, टीपी मुंडे यांना वेगवेगळ्या ठिकाणी अडवण्यात आलं, हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांना कोणालाही त्या ठिकाणी एवढी पोलीस सुरक्षा व कॅनवा त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. मग प्रकाश शेंडगे यांना कशामुळं या ठिकाणी कॅनवा आणि पोलीस सुरक्षा दिली गेलेली आहे? तर आम्हाला असं जाणवलं की ते प्रस्थापिताला मॅनेज झालेले आहेत. लोकसभेचं निवडणूक होईपर्यंत तरी या ठिकाणी हे वातावरण गरम ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. आता विधानसभेपुत्र देखील अशा पद्धतीचे ते काम करतील आणि निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आपली भूमिका मांडण्याला सुरुवात केलेली आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की या वरील नेत्यांना, भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, मुंडे साहेब असतील, यांना कुठंही कॅनवा दिला गेलेला नाही, यांना एवढी सुरक्षा दिली गेलेली नाही आणि प्रकाश शेंडगे यांच्यावर कुठल्याही प्रकारची शिवीगाळ देखील झाली नाही, तरी देखील यांना एवढं पोलीस प्रोटेक्शन कशामुळे दिले गेलेलं आहे याचा देखील आपण या ठिकाणी अभ्यास करत असताना ते मॅनेज आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. प्रस्थापित व्यवस्थेला ते मॅनेज झाल्यामुळं या ठिकाणी प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी आरक्षणाच्या लढाईमध्ये नाक खुपसू नये, कारण ते मॅनेज झालेले आहेत, त्यामुळं प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी लढाईच्या मध्ये नाक खुपसू नये. आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी सक्षम आहोत आणि त्या ठिकाणी लढण्यासाठी देखील सक्षम आहोत. लबाड आणि ढोंगी माणसाने यामध्ये नाक खुपसण्याचं काम करू नये असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसी समाजाचा मी स्वतः उमेदवार एक महिन्यापूर्वी जाहीर झालेला असताना त्या ठिकाणी दुसरा ओबीसीचा उमेदवार सुपारी घेऊन उभा करण्याचं काम प्रकाश शेंडगे यांनी केलेलं आहे. त्यामुळे ओबीसी मतदारामध्ये संभ्रम निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याच पद्धतीनं पवार साहेबांनी ज्या वेळेला राष्ट्रवादीमध्ये दुफळी झाली त्यावेळेला सगळ्यात पहिला हल्ला पवार साहेबांनी कोणावर केला असेल तर ओबीसी नेते छगनराव भुजबळ साहेब यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन भुजबळ साहेबांवर हल्ला केला. दुसरा धनंजय मुंडे, तिसरे हसन मुश्रीफ ओबीसी नेत्यांच्या इथं जाऊन सभा घेतल्या. त्यामुळं भुजबळ साहेबावर खालच्या स्तरावरच्या पवार साहेबांनी टीका केल्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघातला माळी समाज असेल, ओबीसी समाज असेल, हा पवार साहेबावर नाराज होता, पवार साहेबाला मतदान करणार नव्हता. त्यामुळं प्रकाश शेंडगे यांना पवार साहेबांनी पुढं करून त्या ठिकाणी भागवत यांच्या रूपानं माळी समाजाला, ओबीसी समाजाला उमेदवारी दिली, जेणेकरून पवार साहेबांच्या विरोधामध्ये जाणारी ओबीसी मतं यामध्ये डिवाइड झालं पाहिजे. अशा प्रकारची खेळी करण्याचं काम त्या ठिकाणी पवार साहेबांनी प्रकाश अण्णा शेंडगेंना पुढं करून केलेलं आहे. याला जबाबदार प्रकाश शेंडगे असा माझा दाट या ठिकाणी संशय आहे.